या गावचा पुतळा आमची आन बान शान आहे. हा पुतळ्याला धक्का आम्ही अजिबात लागू देणार नाही. पुतळा हा स्वाभिमान आहे, अभिमान आहे. या पुतळ्याला जर काही झालं तर आम्ही आत्मदहन करू शकतो. आम्हाला प्रशासनाकडून न्याय हवा आहे.
मी चिनके गावची रहिवासी आहे. माझं नाव आशा लिगाडे आहे. गेले 8 ते 9 महिने झालं आमच्या इथं शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला आहे. ही आमच्या गावच्या सर्व महिला आहेत, आमचे लहान लहान मुलं आहेत, आमच्या मुली कॉलेज शाळा सोडून सर्व आमच्या मुली आहेत. आम्ही कालच्यापासून उपोषणाला बसलेला आहे. आमच्या गावात काल पण गाव बंद होतं, आज पण पूर्ण बंद केलेलं आहे. पूर्ण वाहनं वगैरे सगळं बंद करून, सगळं दुकान गाव बंद करून सगळे इथं बसलेले आहेत. आमचे पुरुष मंडळ बसलेले आहेत, आमचे तरुण पिढी बसलेले आहेत. आमचं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला न्याय हवा आहे. जर तुम्ही आम्हाला खोटे आश्वासन देऊन न्याय नाही दिला तर आम्ही वेगळं कृतीनं आम्हाला न्याय मिळवून घेईल. आणि ही बसलेल्या आमच्या महिला सगळ्या सगळ्या बसलेल्या महिलांच्या वतीनं मी बोलते, त्यांनी मला बोलायला लावलेलं आहे. प्रत्येक वेळेस आम्ही अन्याय सहन केला आहे, पण इथून पुढे आम्ही अन्याय सहन करणार नाही. प्रशासनाने जे पाऊल उचललं आहे ते आम्हाला मान्य नाही. जर आमच्या पुतळ्याला हात लागला तरी आम्ही कोणीही, आमचे महिला पुरुष कोणीही गप्प बसणार नाही. प्रशासनाला आमचे हात जोडून विनंती आहे की आम्हाला न्याय हवा आहे.
आम्ही शाळेची मुले आहोत. आम्ही आज शाळेला पण गेलो नाही. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला पण जात नाही. आम्ही इथंच बसून राहणार. आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आमचा जर इथनं पुतळा काढला, आम्ही आमची गावकरी, आम्ही सगळी Maratha Samaj, आम्ही सर्वजण पेटून उठणार. आम्ही शाळेला सुद्धा जाणार नाही. आम्ही इथंच थांबणार, इथंच बसून राहणार. आज पण आम्ही शाळेला गेलो नाही.
आज आम्ही शाळा सोडून इथे आंदोलनाला आलो आहोत. जर का शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जरी हात लागला तर आम्ही गप्पही बसणार नाही, शाळेलाही जाणार नाही. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
नमस्कार, मी चिनके गावातून बोलते. माझं नाव अर्चना मिसाळ आहे. ह्या गावात गेले कित्येक दिवस झालं, 7-8 महिन्यांपूर्वी ह्या गावा जागेवर काही नव्हतं. पूर्वी नुसता फक्त उकिरडा होता. पण आमच्या गावातल्या तरुण पिढीने, तरुण मंडळीने सगळ्यांनी पुढाकार घेऊन इथं संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा निर्णय घेतला. तो पुतळा कुठल्याही निधीतून नाही किंवा कुठल्याही मंत्र्यांच्या पैशातून उभा केलेला नाही, तर आमच्या सगळ्या तरुण पिढीच्या मुलांच्या वर्गणीतून उभा केलेला पुतळा आहे.
Lokvargani.
त्यामुळे सर्वस्वी आमचा असा निर्णय असेल की काही झालं तरी आम्ही आमचा पुतळा काढू देणार नाही, कारण संभाजी महाराज हे आमचं प्रतिष्ठेचं धर्मेचं स्थान आहे. आमच्या सामाजिक भावना दुखावल्या जातील असं शासनाने कोणताही निर्णय घेऊ नये. जर असा निर्णय घेण्यात आला तर आम्ही महिला गप्प बसणार नाही. सगळ्यांना माझं एकच मत आहे, प्रशासनाला किंवा शासनाला, आमचं गाव किती दिवस झालं ह्या गोष्टीसाठी लढतंय की आम्हाला न्याय मिळावा, आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये. न्याय मिळाला तरच आम्ही गप्प बसणार आहे आणि हे गोष्ट कुठं ना कुठं थांबलीच पाहिजे.